घडीची चपाती आणि तीही चुलीवरती शेकलेली असेल तर आईच्या हातची गरमागरम टम्म फुगलेली चपाती जेव्हा समोर दिसायची तेव्हा ती तव्यावरती अशी फुगताना बघून तिचा जो खमंग खरपूस वास यायचा, त्या वासानेच खरं म्हणजे पोटामध्ये भूक वाढायची. आणि मग काय, वैलावरती चुलीच्या असायचा गरमागरम तयार झालेला चहा. मग आईच्या हातची अशी ही चपाती आणि चहाचा आनंद ज्यांनी ज्यांनी लहानपणी घेतलेला आहे त्यांना नक्कीच आज या चपातीला किंवा आज या माझ्या गप्पांना ऐकून आठवण येणारच आहे. अशीच अजून एक रेसिपी आहे जी मला वारसा हक्काने मिळालेली आहे असं म्हटलात तरी वावगं ठरणार नाही. हो, वारसा हक्कानेच म्हणेल, कारण ही भोपळ्याच्या घारीची रेसिपी मी माझ्या आईकडून शिकली होती आणि आई शिकली असेल तिच्या आईकडून, तिची आई नक्कीच तिच्या आईकडून, म्हणजे ही परंपरा जी आहे ती पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. तर माझी आई जेव्हा घरच्या आळ्याला लागलेले घरचे भोपळे असतात त्यांना पिकल्यानंतर कापून हे घाऱ्या बनवायची, त्याच बघून मी सुद्धा शिकलेले आहे. रात्रीच पीठ तयार करून ठेवलं होतं, म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी मऊ अशा घाऱ्या छान तयार होतात. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवरती आलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, जाऊन चेक करू शकता. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये प्लॅन झाला काजू मसाला तयार करायचा होता. काजू तरी भिजवले नव्हते, मग कुकर लावून घेतले पटकन शिजावे म्हणून. इकडे बघा दुसऱ्या गॅसवरती मसाला भाजतोय, तोपर्यंत या गॅसवरती मी इथे अळूवड्या केल्या होत्या, त्यासुद्धा तळून घेतीये. अळूवड्यांची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिला नसाल तर त्याचीसुद्धा लिंक मी खाली दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. मस्त इथे काजू मसाला तयार करत आहे, याची प्रॉपर रेसिपी तुमच्याजवळ लवकरच मी शेअर करणार आहे तुमच्यासाठी. आता आपल्याला ह्या काजू मसाल्यामध्ये कोमट पाणी घातलं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून, म्हणजे मसालासुद्धा त्याच्यामधला आपल्याला इथे निघून येईल. छान असा तर्रीदार झणझणीत कोल्हापुरी स्टाईलमध्ये काजू मसाला तयार झालेला आहे. इकडे माझ्या अळूवड्यासुद्धा फ्राय करून तयार झालेल्या आहेत आणि याच्यावरून आता थोडीशी कोथिंबीर टाकते, तशी वाटणामध्ये टाकलीच होती. दोन पदार्थ तयार झालेले आहेत. त्यानंतर बघूया, कुकर लावून घेतले होते, दोन डबे कुकर लावले होते, एक भाताचा आणि एक डाळीचा. तर इथे हा भात छान असा शिजलेला आहे. फोडणी देऊन ह्याचासुद्धा तुम्ही जिरा राईस तयार करू शकता. या डब्यामध्ये मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ, टोमॅटो, कांदा, मिरची घालून लावली होती, थोडीशी हळद टाकली होती, छान शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम गाळ झालेला आहे. हवा असल्यास थोडंसं फेटून घेऊ शकता तुम्ही. वरणाला फोडणी देण्यासाठी टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की जिरा, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तडतडला की आपल्याला एक 8-10 लसूण पाकळ्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. लसूण तेलामध्ये खमंग असा लालसर होईपर्यंत परतवला की वरणाची चव खूप छान खमंग येते. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. डाळीमध्ये आपण हळद मीठ टाकलं होतं तरीसुद्धा वरून थोडीशी हळद टाकायची आहे फोडणीमध्ये आणि थोडीशी कोथिंबीर चिरून बारीक आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. फोडणी छान अशी मस्त खमंग होईपर्यंत परतवायची आहे आणि त्याच्यामध्ये डाळ ओतायची आहे. तुम्हाला घट्ट किती हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. गरम किंवा थंड कोमट कोणतंही पाणी तुम्ही घालू शकता, जशी तुम्हाला सवय आहे तशी. पण थोडंसं कोमट पाणी घातलं तर डाळीला छान टेस्ट राहते, त्याची चव बदलत नाही. आणि अशा पद्धतीने ही घट्ट डाळ तुम्हाला ठेवायची असेल तरीसुद्धा ठेवू शकता. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं. या वरणाची चव अजून छान व्हावी त्यासाठी तुम्हाला एक पदार्थ सांगते की त्याच्यामुळे चव छान होते.
याच्यामध्ये थोडासा मी 1 इंच गूळ घातलेला आहे. ही ट्रिक मी कोकणात असताना शिकली होती, त्याच्यामुळे आपल्या वरणाची किंवा डाळीची चव छान येते, खमंगपणा त्याचा वाढतो. त्यानंतर येथे लागलीच बघा डाळ तिकडे उकळतीये मंद गॅसवरती, तोपर्यंत चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. पटापट कामं जर आपण उरकली तर आपल्या किचनमधली कामं पटकन होतात, स्वयंपाकसुद्धा आपला पटकन होतो. आणि अवघ्या 30 ते 35 सेकंदामध्ये आपलं हे चपातीचं पीठ रेडी झालेलं आहे. लागलीच चपात्या करू शकतो इतपत मी ते हे मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. फूड प्रोसेसरमुळे माझा खूप वेळ वाचतो आणि माझा हेल्पिंग हँड आहे म्हटला तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा पीठ मळून झालेलं आहे, तोपर्यंत आपल्या डाळीला सुद्धा उकळी झालेली आहे. डाळ उकळलेली आहे छान घट्ट अशी आपल्याला सरसरी डाळ जशी हवी आहे. आमच्या घरी असं वरण आवडतं तरी तयार झालेली आहे. इकडे लागलीच मी गॅसवरती तवा ठेवला होता पीठ मळायच्या अगोदर. चपाती लाटून तयार आहे, दुसरी चपाती तव्यावरती शेकत आहे. आणि फूड प्रोसेसरमध्ये मळलेल्या पिठाच्या चपात्या खूप छान मऊ होतात. बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई कमेंटमध्ये म्हणतात की ह्याची चपाती थोडीशी वातड होते किंवा चिवट होते. अगदी 2 दिवस ही चपाती ठेवाल तुम्ही तर मऊ लुसलुशीत अशीच राहते. ही घडीची चपाती आहे. इकडे बघा मी बुट्टीमध्ये अजून काही चपात्या भाजून ठेवलेल्या आहेत. राहिलेल्या चपात्या पण लागलीच मी आता लाटून घेते. आणि ही चपाती आहे त्या अगदी प्रॉपर आपण हाताने पीठ मळून करतो याच पद्धतीने ही चपाती फुगते, मऊ होते आणि व्यवस्थित आपली ही चपाती खायलासुद्धा चव तशीच लागते. कारण बऱ्याच वेळेला ज्यांच्याकडे फूड प्रोसेसर नाही आहे त्यांच्या मनामध्ये डाऊट असतात की फूड प्रोसेसर वापरणं चांगलं आहे की नाही. तर मी सांगेन त्या ताईंना, मैत्रिणींना अगदी बिनधास्त वापरा. सकाळच्या डब्यांच्या घाईमध्ये आपला काम खूप लवकर आवरतो, खूप हेल्प होते आपल्याला पीठ मळायचं मशीन जर आपल्या घरी असेल तर. कारण अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही 10 ते 15 चपात्याचं पीठ तयार करून मळून घेऊ शकता, जे की हाताने अजिबात शक्य नाही. आणि पीठ मळल्यानंतर ठेवायची सुद्धा गरज लागत नाही, लगेच आपल्याला ते चपात्या करायला तयार असतं. तर इथे आपला गप्पा मारता मारता आजचा स्वयंपाकसुद्धा रेडी झालेले आहे. पाहू शकता तुम्ही चपात्या आहेत, लेअरवाल्या आळूवड्या आहेत, अगदी मस्त क्रंची आवडतात आमच्या घरी तळलेल्या, त्यामुळे अशा तळलेल्या आहेत. इथे काजूमसाला तयार झालेला आहे. त्यानंतर बघा इकडे आपलं वरण आहे फोडणीचं मिक्स डाळीचं, ते सुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर आपला राईस तर ऑलरेडी कुकरमध्ये तयार झालाच होता. आणि अशा सगळ्या गोष्टी रेडी केल्यानंतर सगळेजण आता जेवणाची वाट बघतायत आणि ताट वाढायला घेऊया. तुम्हाला सुद्धा बघून भूक लागलीच असेल, चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवायला. आता ह्या घाऱ्या होत्या, सगळ्यांनाच आमच्या घरी आवडतात, सो जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा मला घारी वाढ असं डिमांड होतं. तर इकडे चपाती, घारी, काजूमसाला, वरण, आळूवडी सगळं रेडी होतं. तर तुम्हाला सुद्धा आजचा मेनू आवडला असेल तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि आपली रेसिपी किंवा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर असे छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.